नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूजमध्ये. सध्या मी जुनून या गावात आहे. जिल्हा परिषदेच्या कोळा या जिल्हा परिषद गटामध्ये हे गाव येतं आणि कोळा गटामध्ये सध्या कोणाची हवा आहे? डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना यांना मानणारा वर्ग या भागात जास्त आहे, दीपक आबांना मानणारा वर्ग जास्त आहे की शहाजी बापू पाटील यांना मानणारा वर्ग या भागामध्ये जास्त आहे, हे मला जाणून घ्यायचं आहे. त्यासोबतच इथला जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी लोकांना कसा पाहिजे, लोकांच्या अपेक्षा काय आहेत, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी सध्या मी या ठिकाणी जुनून या गावामध्ये आहे. आठवडा बाजार आहे का आज?
नाही नाही नाही.
मग ही गर्दी काय रोज असते का अशी?
हो, डेली सर्व्हिस.
बरं, काय लोक लय लोकसंख्या गावची?
नाही, लोकसंख्या आहे तशी, परंतु आसपास जास्त आहे, छोटी छोटी.
बरं, आसपासची छोटी छोटी खेडी येते तिथं. आता ही निवडणूक आल्या त्या जिल्हा परिषदेच्या, तर ह्या भागात कुठल्या नेत्याचं लय चालतंय तुमच्यातल्या?
नाही, तसं काय आता तसं सांगता येत नाही ना.
पण बालेकिल्ला कोणाचा तर असेल की इकडं?
भायखिल्ला बाबासाहेब बाबासाहेबचाच आहे.
बाबासाहेब देशमुखांचा.
हा.
तर कशासाठी कारण?
नाही, आता तसं काय सांगता येत नाही.
म्हणजे अं, बाबासाहेबांना का जास्त मानतात लोक इकडली, काय कारण काय असेल?
नाही, म्हणजे आमदार साहेबाच्या वतीने.
हो, बर.
आमदार साहेब पहिल्यापासून पस्तीस वर्षे होतेच ना, त्याच्यामुळं त्याच्या अंडरखालीच चालतात, एवढंच आहे, दुसरं काय.
बर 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 बर, ठीक आहे. अजून काय नागरिक आहेत तिथं, त्यांना भेटूया. हो, नमस्कार. आता जिल्हा परिषद निवडणुका आल्या त्या, साधारण ह्या भागात कोणाची जास्त हवा असते, कुठल्या नेत्याची?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. कारण काय हो?
कारण कामं चांगली आहे ते,
बर
सगळ्यांना आदर आहे लोकांचं, म्हणजे माती असू द्या किंवा काय असू द्या, बाकी इतर कुठला कार्यक्रम असू द्या, त्यामुळं.
बर. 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 काय आहे, अं, साधारण आमदार आता होऊन एक दीड वर्षाचा कालावधी होत आलाय, काय कामं झाली ती काय अशी दिसते ती का?
हां, कामं चांगली झालीत, बऱ्यापैकी झाली, काय प्रॉब्लेम नाही.
बर. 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 आता हे नगरपालिका निवडणुकीत झटका बसला शेकापला, काय जिल्हा परिषदेला काय होईल?
नगरपालिकेचं तसं नाही, आता काय सांगू शकत मी, जास्त एवढं बोलू शकत पण नाही.
बर. बर.
अजून कोण आहे का बघ.
पण काम काम कसं वाटतंय? काम कोणाचं चांगलं वाटतंय?
काम चांगलं, काम चांगलं आहे.
होय, कुठल्या नेत्याचं काम चांगलं वाटतंय?
नाही, कामं चांगली आहेत. नाही, कामं तर सगळी चांगली आहेत.
बर.
ते काय लय सांगता येत नाही आपल्याला.
ह्या भागात कोणाचं चालतं कोळा गटात जास्त?
नाही, आज तसं काय एवढं लय माहीत नाही आपल्याला.
नाही माहित. काय इकडं अडचणी काय काय त्या?
आता तर सध्या तर काय नाही, ते सगळ्या झाल्या त्या बऱ्यापैकी झाले त्या.
सगळ्या बऱ्यापैकी झाले त्या. कोणी केले त्या?
आता कोणी केलं ते सांगू शकत नाही तसं.
नमस्कार का हो?
अहो, आता ही निवडणूक आले त्या, इकडं कुणाला लय वातावरण असतंय, हवा कोणाची असते, कुठल्या नेत्याची इकडं?
बरं, मग काय करायचं? आयला का मी सिमेंटाच ना आता आलोय, कशाला तात्या चौक सिमेंट सिमेंट सिमेंटला गेलतो.
कुठनं आला? सिमेंट म्हणजे काय करायला गेलता?
पोती व्हायला हो.
कुठं जाता
तिथे केरवाडीला.
तुम्ही? हाय कुठलं मूळचं?
इथलंच घे.
जुनवणी जाय का तुम्ही?
होय.
बरं, मग आता येऊन बसलाय गावात आपलं निवांत गप्पा मित्रमंडळ
बसलो बसलोय, काय करायचं, गप्पा कुठले आता. हं, हे काय हमाला जाईल बसले ना हमाला.
सगळी.
हा,
आता हे कसं चाललंय ही गणपत आबा?
चांगलाच आहे माणूस.
बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे.
गणपत आबा सगळ्या राज्याला माहित आहे तुमचे, राज्याच्या बाहेर.
होय, माहीत आहे. हो.
आता ही त्यांचं नातू
चांगलंच आहे ते.
बाबासाहेब देशमुख आमदार झालेत, बरोबर आहे ना?
होय, चांगलंच आहे. होय, चांगलंच आहे. होय, बरोबर आहे.
कुठले? मूळ जुनोनीच आहे.
जुनोने जुनोने
इकडं कुठल्या लई नेत्याची हवा असते त्या भागात?
शेका पक्ष.
शेका पक्ष. कारण काय?
कारण अं, त्यांचं ते हे नव्हतं का आपलं गणपतराव देशमुख, तिने म्हणजे बरेच वेळा निवडून आले आणि त्याला लोक सगळी सहकार्य करतात.
बर बर. तर ही जिल्हा परिषद निवडणूक आली त्या, तर इकडं काय वाटतं तुम्हाला, लोक कोणाला कौल देतील ह्यावेळेस? शहाजी बापू मागे जातील का बाबासाहेब मागे राहतील?
मी गावापुरतं सांगतो, बाकीचं मला काय माहिती नाही.
गावात कोणा हवा आहे? गाव गाव कोणा मागे राहील?
शंभर टक्के बाबासाहेब.
शंभर टक्के बाबासाहेब मागे राहणार. आपण काय कारण काय तर असेल त्याचं? हा,
कारण काय नाही, ते वैशिष्ट्यच आहे.
कसं काय आज वैशिष्ट्य?
काय माहिती
बाबासाहेब म्हणताय तुम्ही सगळे. हा,
काय माहिती नाही, असं वातावरण दिसतंय म्हणून म्हणतो.
कसं वातावरण दिसतंय. ठीक आहे. लोकसंख्या किती?
तसे आम्हाला काय, आम्ही अंगठ बहादूर आहे, आम्ही अंगठ बहादूर आहे, आम्हाला काय ह्यातलं लय अनुभव नाही.
हा बरोबर. हा
कोणतरी ब- एखादा राहतो हो बा, आपली एक खोली द्यायची आणि आपलं काम बघायचं,
आता इकडं कोणा हवाले हो ती बाबासाहेबाचे का शहाजी बापूचे?
ते ते आपल्याला काय कळत नाही तसलं. ती जनता कल पडेल तकडं पडेल.
पण ही बाबासाहेबांनी काही काम केली का नाही आमदार झाल्यापासून?
काय करत असेल की हो, करत असेल.
हा गणपत आबा गणपत आबा.
गणपती आबा गा- गाजलेलाच होता, मग ते बी प नातो बी करणारच काहीतरी.
हा हा
कुणाला तरी एक द्यायचं आणि आपलं मोकळं व्हायचं आपलं काम.
हा
अडचणी काही सुद्धा नाही. काय अडचण आहे?
हा पाणी बिणी
जे जे मनात आहे, पाणी बिण्याचं काय नाही आहे, पाणी फुल आहे मस्त.
कोणी केलं पाणी?
ते काय आपल्याला माहित नाही तर काय सांगतो सांग.
काय काय ह्या भागात कोळा जिल्हा परिषद गटात कुठल्या नेत्याची हवा असते?
हां हां बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. कारण काय?
कारण म्हणजे त्यांनी अगोदर ना गणपतराव देशमुख या काळात चांगली कामगिरी केली आहे ना त्यांनी, त्यामुळे इकडं जास्तीत जास्त जोश जोश आहे तो बाबासाहेब देशमुखचाच आहे.
हम्म हम्म बर. बाबासाहेब देशमुखाचा संपर्क कसा आहे इकडं?
बऱ्यापैकी आहे.
बर.
हां,
येतात जातात.
येतात जातात, थांबतात, बोलतात सगळं संगत.
हम्म
त्यांचा जोश चांगला आहे इकडं,
बर. काम आहे पद्धत कशी आहे?
चांगल्या बऱ्यापैकी आहे.
काका कोण आहे ह्या बाजूला हवा कोणाची असते? कुठल्या नेत्याला लय चालतं इकडं सांगा हे.
बाबासाहेब देशमुख नाही का?
नाही नाही हे म्हणतात म्हणून म्हणून नका, तुमचं सांगा.
बाबा बाबासाहेब देशमुख. नाही नाही, बाबासाहेब देशमुखच.
ती म्हणले म्हणून मान लागलाय तुम्ही.
नाही नाही नाही, आमचं तेच आहे पहिल्यापासूनच, बैलगाडीपासून आमचं ते गणपतराव होता तेव्हापासून आहे.
हा हम्म मग आता बदलू बदलू वाटत नाही होय का?
हां, नाही बदलत नाही आम्ही, नाही बदलत. का बदलायचं आहे? काय बदलायचं आहे? हाय चालूच आमचं.
आता पुढं आहे की भाजप शहाजी बापू.
असतेली मग आता काय पुढच्या पुढे असतेली.
हम्म हम्म
आमचं ते पहिल्यापासूनच आहे. आमच्या ग वस्तीवर जर गेलं तर तेच म्हणणार गणपतराव.
काय काय साधारण इकडं हवा कुठल्या नेत्याच्या?
हाय, अजून चालू आहे आता.
चालू आहे.
ह्या कोळा गटात कुठल्या नेत्याला लोक मानते?
आता कोळा गटात तसं शेकाप ज्यादा आहे.
हम्म बर बर
आम्ही आहे बापूजी माणसं, मी स्वतः आम्ही हम्म, मग ते सांगतो ना काय.
आज मग त्याला काय आपलं जे ते सांगायचं उघड शेकापची हवा इकडे म्हणजे लय मानते ती, पण तुम्ही बापूच आहे.
हम्म, हम्म. आम्ही
बरं, ह्या वेळेस इकडून काय होईल शेकाप?
काय हो होईल कोळानं तरी बी संभाल त्याची उमेदवारी असल्यामुळे जरा घासून शंभर टक्के.
ह्या वेळेस कोळामध्ये काय होईल अंदाज? हम्म हा घासून होईल. पण काय एकंदरीत अंदाज शेवटपर्यंत काय होईल? उमेदवार कसं निघतील इथलं?
उमेदवार मी दोनच उमेदवार आहे, आता उमेदवारच नाही तसं, त्यामुळे घासूनच होणार आहे.
हा घासून होणार आहे.
हम्म, कोण येईल सांगता येत.
कोणी?
नाही.
नमस्कार, कुठलं गाव?
राम राम. आमचं हेच गाव.
जुनोनी.
हो.
बर, ही बाजार रोज असतोय गावात असा?
हा, असाच असतो रोज.
एवढं मोठं गाव आहे तुमचं?
अहो, गाव बारकच आहे, पण बाजूला दहावीस खेडी आहे ती.
बर, ही सगळी इथे येते बाजाराला.
हा,
आता माळविकाला बसणार लोक कुठले असते ती?
गावातलीच, श- आजूबाजूच्या गावातली.
तुमच्याच गावातले? बर, अरे म्हणजे आपलं आपलं शेतकऱ्याचं ओरिजिनल आहे.
ज्याची शेती आहे त्याचा माल आहे. ओरिजिनल
बर, आता ही इकडं कुठल्या नेत्याला लय मानतात लोक?
आहे. ते आमचा गणपाला मानते ते.
कोण?
गणपतराव देशमुख पहिला मानत होते.
गणपतराव देशमुख.
हा, यांना मानत होते.
बर, बाबासाहेब देशमुख आहेत आमदार.
शेतकरी कामगार पक्ष. हो, ते आमचंच आहे.
कसं चाललंय त्यांचं काम?
ते चांगलंच चाललंय, वाईट कुठं आहे?
हा हा
हो, ते ते कार्य चांगलं करतात. आमचे हे का का कार्य का चांगलं करतात. सगळे आमचे खासदार, आमदार जे आमच्यातले का पुढारी आहेत ते सगळे सर्वांचे काम चांगले करतात.
हा होय.
फक्त दुश्मनी मानू नये.
इकडं ह्या भागात कोणाचं लय चालतं?
आपलं शाखा पक्षाचं आपलं.
शेकाप.
हम्म.
आपल्या तुम्हाला आपलं वाटतो का?
हां हां आपलं म्हणजे आपलं शेकाप हमी
कारण
आमच्या गावातलं म्हणजे
देऊन
हम्म हा
आमचंच आहे हो.
हमी देऊन विश्वासात राहणारा माणूस आहे तो शेकाप.
कोण? बर,
गणपतराव देशमुखचा मुलगा,
हा मुलगा का नातू?
नातू नातू हां नातू आहे ते.
हा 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 हा
आणि आम्ही पहिल्यापासून शेकापचा माणूस आहे,
हा
ह्याच्याबद्दल आपल्याला काय टेन्शन नाही.
बाबासाहेब देशमुखांचा स्वभाव कसा आहे?
आ, बाबासाहेब देशमुखचा गणपतराव गणपतरावपेक्षा चांगला माणूस आहे तो माणूस.
बर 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 बर
हा, चांगला माणूस आहे तो. आणि आपलं किरण पांढरे उभे आपल्या आपल्या शाखा पक्षामधनं उभा राहिलेला आहे, त्याला आपलं मतदान ठामपणे आहे.
बर, ठामपणे ठरवले तुम्ही आधीच?
हां होय.
कशा बाय?
कसं म्हणजे आपलं शेकापचंच आहे ना.
पण आता ती पुढं कसली ती भाजप आहे की पुढं शहाजी बापू?
भाजप असू द्या, कसले काय असू द्या, कोण कोण कुठल्याही पक्षात जाऊ द्या, नाही कोण बी असू द्या, त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही.
आपण शहाजी बापू आहेत की. हा हम्म
आपल्या बा भाजपचं काही विषय नाही, आपलं शाखा पक्षाचा आहे. आम्ही हे हे आमचं काम आहे करायचं.
इथलं पुढारी तर आहे.
पुढारी नाही.
मग जीव एवढा मित्रांचा.
हां हां नाही नाही हो.
पुन्हा हवा असते तिकडे कुठल्या नेत्याची?
इथं काय आता संभाता त्याची म्हणते ती काय किरण पांढरेची म्हणते ते, आपणाला काय नेमकं माहीत नाही.
हम्म नाही नाही, वर वर तालुक्या नेता कुठला इथं असतो?
जुना नेता सांगा.
बाबासाहेब का शहाजी बापू का दीपक आबा?
नाही, तालुक्याचं म्हणलं तर बाबासाहेब जातं आम्हाला, आमदारच आहे म्हणल्यानंतर.
बाबासाहेब देशमुख. बर, काम कसं आहे?
हां, आता काम काय
आमच्या गावचं आहेत म्हणा.
काय बाबासाहेब देशमुख
हा मग गारवाडीचे आहे.
अरे आबा थांबा, त्यांना बोलले, तुम्हीच बोलायला लागलाय, थांबा की.
आमच्या गावचं नाही ते.
बाबासाहेब देशमुख तिकडला येतं सांगोल्याचं, पिनवर पटकून जायचं ते.
हां, सांग पेनवर पाठवतो. हां,
पण आता काम आमदार झाले तर काम चाललंय का नीट?
काय आता ते आम्ही कशाला, आम्ही रोज कामाला जाणारी माणसं कशाला बघतोय काम, छाटायला.
कुठं जाताय कामाला?
आम्ही छाटायला हो इथं करंदवाडी इकडं तिकडं कुठं तरी कामाला जातो,
कुठं? हम्म
रोज कामाला जातोय आम्ही.
होय, त्या भागात कुठल्या नेत्यात चालेल हवा?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. का कारण?
का तर त्यांच्या आजोबांची ते काम आहे ते त्यांची बी काम आहे ते.
हम्म त्यांनी काय द्या दीड वर्षात काम?
कामं चालू आहे ती.
बर.
निधी आता आला आहे.
हम्म तुमचं गाव कुठलं?
कुळ.
कोळा. बर, कोळ्यातनं किती टक्के मतदान बाबासाहेब देशमुखांनी दिलेल्या उमेदवाराला होईल झेडपीच्या पंचायत समितीच्या?
एक सत्तर एक ऐंशी टक्के होईल.
एवढं? मग वीस टक्के फक्त शहाजी बापूच्या उमेदवाराला.
होय.
शहाजी बापू तर राज्यात हवा आहे.
आहे, पण बाबासाहेबची बी आहे.
बर.